नमस्कार मित्रांनो, शिक्षक आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर 8 व 9 जुलै रोजी शाळा सुरू राहतील का बंद या प्रश्नामुळे राज्यातील पालक संभ्रमात पडलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर शासनाने एक नवीन आदेश जारी केलेला आहे. काय आहे तो आदेश, चला बघूया. मंगळवार दिनांक 8 व 9 जुलै रोजी होणाऱ्या शिक्षकांच्या आंदोलनामुळे राज्यातील बहुतांश शाळा बंद राहणार असण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळे शासनाने आता तातडीने एक नवीन पत्र निर्गमित केले आहे. या पत्रानुसार आता शासनाने सर्व शाळांना पुढील 2 दिवस शाळा सुरू ठेवण्याचे आदेश दिले आहे. 8 व 9 जुलैला सुट्टी कुठल्या का सणामुळे किंवा नियोजित नव्हती, तर हजारो शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी आपल्या हक्कासाठी पुकारलेल्या राज्यव्यापी आंदोलनामुळे होती. त्यामुळे पालकांनी याची नोंद घेऊन आपलं नियोजन करावं असं आवाहन देखील करण्यात आलं होतं. मात्र शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांचं हित पाहता राज्यातील शाळा बंद राहणार नसल्याचा निर्णय घेतला आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभागाच्या संचालक महेश पालकर यांनी हे आदेश काढले आहेत. नेमकं प्रकरण काय आहे? गेल्या काही वर्षांपासून अनुदानाचा मुद्दा प्रलंबित आहे. गेल्या वर्षी अनुदान आणि अंशतः अनुदानित शाळांना पुढील वाढीव अनुदानाचा टप्पा मिळावा यासाठी 1 ऑगस्ट 2024पासून महाराष्ट्रात सलग 75 दिवस विविध ठिकाणी आंदोलन करण्यात आली होती. या आंदोलनाची दखल घेत सरकारने त्यावेळी सकारात्मक प्रतिसाद दिला होता, परंतु प्रलंबित अनुदान व आश्वासनांची पूर्तता झालेली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाने शिक्षक आंदोलनाला पाठिंबा जाहीर केल्याचे पत्र काढले आहे. त्यामुळे पुढील 2 दिवस शाळा सुरू राहतील की बंद याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.